मला माहिती आहे काय, भारताचा सद्यस्थितीतील राष्ट्रध्वज म्हणजेच तिरंगा घटना समितीनं बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारला. याच दिवसाचं स्मरण म्हणून दरवर्षी बावीस जुलै हा दिवस राष्ट्रीय ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. बहात्तर महिलांच्या गटाचं नेतृत्व करणाऱ्या हंसा जीवराज मेहता यांनी चौदा आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री भारताच्या संसदेत संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना स्वतंत्र भारताचा पहिला राष्ट्रध्वज सादर करणाऱ्या त्या पहिल्या व्यक्ती ठरलेल्या आहेत. आता माझा प्रश्न असा आहे की भारताच्या राष्ट्रध्वजावर असणारं अशोक चक्र कुठल्या साम्राज्याशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.